shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने बालाजी फाउंडेशनच्या वतीने रविवारी केडगाव पानमळा येथील मोकळ्या भूखंडावर देशी झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमात माजी सैनिक व शिक्षक वृंदाचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. यावेळी कॅप्टन कोल्हे, मॅनेजर राज ठाणगे, तात्या कावळे, गोरख दिवटे, दत्तात्रय घोडके, संजय कोटाळ, राजेंद्र ठाणगे आदींचा समावेश होता. 17 वर्षीय अल्पवयीन मुलीशी अश्लील बोलून तिला लज्जा उत्पन्न होईल असे असभ्य वर्तन करून विनयभंग केला व जाब विचारणाऱ्या नातेवाईकांना मारहाण केल्याची घटना नगर शहरातील एका उपनगरात सकाळी घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की फिर्यादी ही घराच्या गच्चीवर पावसाचे साचलेले पाणी काढत असताना बाळासाहेब वाघमारे याने घराच्या भिंतीलगत असलेल्या जिन्यावर आला आणि अल्पवयीन मुलीस तुला आंबे पाहिजे का असे म्हणून तिला अंगाला स्पर्श करून तिला लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. अहिल्यादेवी होळकर यांच्या सर्व कार्यांचा केंद्रबिंदू समाज होता. त्यांनी समाजातील सर्व घटकांना समान न्याय दिला. त्यांचे प्रशासन हे राज्य केंद्रीय नसून समाज केंद्रीय होते. त्यांच्या कार्यातून तरुणांना प्रेरणा आणि दिशा मिळते असे प्रतिपादन ऐतिहासिक प्राध्यापक डॉक्टर नवनाथ आव्हाड यांनी केले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अहिल्यानगर शहराच्या वतीने पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त आयोजित युवा प्रेरणा संवाद हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. पावसाळा सुरू झाला असून येत्या काही दिवसात मान्सून सक्रिय होणार आहे. पावसाळ्यात उद्भवणाऱ्या आजारांच्या तसेच साथ रोगांच्या पार्श्वभूमीवर सर्व आरोग्य केंद्रात सर्व सुविधा उपलब्ध राहतील याची दक्षता घ्यावी. आशा सेविका परिचारिकांमार्फत घरोघरी सर्वेक्षण सुरू करावे. रुग्णांची माहिती संकलित करावी. पाण्याच्या टाक्या हौदात ॲबेट टाकावे. डेंग्यूचे रुग्ण आढळल्यास त्या भागात तत्काळ औषध व धूर फवारणी सुरू करावी असे निर्देश आयुक्त विजयकुमार मुंडे यांनी आरोग्य विभागाला दिले.
अज्ञात चोरट्याने एका घराचा दरवाजा उघडा असल्याचा फायदा घेत आत प्रवेश करून सुमारे 4 तोळ्याचे सोन्याचे दागिने चोरून नेले. सावेडी उपनगरातील गाडेकर चौकातील रेणवीकर कॉलनीत शनिवारी सकाळच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात सायंकाळी गुन्हा दाखल करण्यात आला. चेतन बाळासाहेब जगदाळे यांनी फिर्याद दिली आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.